प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. मित्र नमस्कार. एका नवीन व्हिडिओसह आपण परत एकदा भेटत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्र हो, पाऊस संपून माघ महिन्याला आता सुरुवात होते. माघ महिना म्हटला की माघी गणेशोत्सव हा प्रत्येकाच्या आठवणीतला सण. माघी गणेश जयंतीला श्री गणेशाचा जन्म झाला असं मानलं जातं. मित्र, माघी गणेशोत्सवाची प्रथा, परंपरा आणि माघी गणेशोत्सव आणि आपला भाद्रपद महिन्यात येणारा गणेशोत्सव याच्यामध्ये फरक काय, या सर्व प्रश्नांविषयी आजच्या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद शुद्ध चतुर्थी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी करण्यात येते. तसेच माघ शुद्ध चतुर्थी ही माघी गणेश जयंती म्हणून साजरी करण्यात येते. हे दोन्ही उत्सव महाराष्ट्रासह भारतातील अन्य राज्यांमध्ये सुद्धा उत्साहानं आणि मोठ्या आनंदानं साजरे केले जातात. परंतु या दोन चतुर्थींमध्ये फरक काय आहे? माघी गणेश जयंतीचे वैशिष्ट्य काय? कोणत्या चतुर्थीला नेमका गणपतीचा जन्म झाला? भाद्रपद शुद्ध चतुर्थीलाच गणेश चतुर्थी का साजरी करतात? या संदर्भात विष्णू पुराण आणि गणेश पुराणामध्ये कथा सांगितलेली आहे. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले जातात. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस आपण साजरे करतो. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी, जी आपण पुष्टिपती विनायक जयंती म्हणून साजरी करतो. दुसरा अवतार हा भाद्रपद शुक्ल चतुर्थीला, ज्या दिवशी आपण श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेशाचे पूजन करून ही चतुर्थी आपण साजरी करतो. तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरी करतो. माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असं मानण्यात येतं.
गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी म्हणून जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थीसुद्धा म्हणतात, कारण या दिवशी षोडशोपचारे गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य गणपतीला अर्पण केला जातो. कुंदफुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी ढुंढीराज गणेश रूपाची पूजा करावी लागते असे सांगितले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे 1.5 ते 5 दिवस ही गणेश जयंती साजरी केली जाते. गणेश जयंती हा गणेश जन्मोत्सव आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी या दिवशी जी गणेश चतुर्थी साजरी केली जाते ते खरे तर एक व्रत आहे असं मानलं जातं. मात्र सध्या सणांचं होणारं अधिक आधुनिकीकरण आणि त्यामुळे मूळ संदर्भ जे आहेत पौराणिक म्हणजे संदर्भ आहे ते हळूहळू माणूस विसरून चालला आहे आणि त्याला काहीतरी नवीनच आपण अपडेट करत राहिलो आहे मित्र. त्यामुळे काही दिवसांनी गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती यातला फरकच आपण विसरून जाऊ. माघ महिन्यातील पूजावयाची मूर्ती ही मातीची किंवा धातूचीसुद्धा चालते आणि भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला जशी घरोघरी मातीची गणेश मूर्ती आणून तिची पूजा केली जाते, तशी माघातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी श्री गणेशाचं पूजन केलं जात नाही, कारण तशी प्रथा किंवा परंपरासुद्धा नाही. गणेश जयंतीच्या दिवशी नक्तव्रत आचरून ढुंढीराजाचे पूजन करावे आणि तीळ साखरेचे किंवा तीळ गुळाचे मोदक अर्पण करावेत असे सांगण्यात आले. दिवसभर उपवास करून सूर्यास्तानंतर भोजन करावे अशी आपली परंपरा सांगते. माघ महिन्यातील या गणेश जयंतीच्या दिवशी करावयाचे गणेश पूजन भाद्रपद महिन्यातील जी गणेश चतुर्थीला आपण गणेश पूजन करतो अगदी तसंच करायचं असतं. या दिवशी पाण्यात तीळ घालून त्या पाण्याने स्नान केलं जातं, तसेच उपवास केला जातो. भाद्रपदातील गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेश पूजन करण्यास सांगितले आहे, त्यामुळे त्या गणेश पूजनातील गणेश मूर्ती ही मातीचीच असावी लागते. याला पौराणिक आणि जुनं कारणसुद्धा आहे, कारण भाद्रपद महिन्यापर्यंत शेतात अनेक ठिकाणी धान्य तयार होत असतं, म्हणून या पृथ्वीविषयी जी आपल्याला धान्य देते, आपल्या पोटाला अन्न देते, त्या पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ती एक प्रकारे पृथ्वीचीच पूजा असते आणि त्यामुळे गणेश चतुर्थीलाही मातीचीच मूर्ती आणली जाते. माघ महिन्यातील गणेश जयंतीला धातूच्या, पाषाणाच्या किंवा मातीच्या गणेश मूर्तीची पूजा केली जाते. माघ महिन्यातील गणेश जयंतीला धातूच्या, पाषाणाच्या किंवा मातीच्या गणेश मूर्तीची पूजा करावयाची असते. प्रथम प्राणप्रतिष्ठा करून मंत्राने मूर्तीमध्ये देवत्व आणले जाते. आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, मंत्रपुष्प, प्रदक्षिणा आणि नमस्कार या 16 उपचाराने श्री गणेशाचे पूजन करावयाचे असते. माघ महिन्यातील या गणेश पूजनात पत्री अर्पण न करता दुर्वा अर्पण करतात. तसेच पुरणाच्या मोदकांऐवजी तीळ साखरेच्या मोदकाचा प्रसाद अर्पण करावयाचा असतो. मूर्ती विसर्जनापूर्वी उत्तर पूजा करून मूर्तीतील देवत्व काढून घेतले जाते. एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे, या माघ गणेश जयंतीला जे आपण गणेश पूजन करतो ती मूर्ती ही छोटी असावी. गणेश चतुर्थी हे व्रत कसे ते पाहू. गणेश पुराण हे गाणपत्य संप्रदायातील महत्त्वाचे पुराण आहे. हे पुराण ब्रह्मदेवाने व्यासांना, व्यासांनी भृगु ऋषीला आणि भृगु ऋषींनी सोमकांत राजाला सांगितलं. उपासनाखंड आणि क्रीडाखंड असे या पुराणाचे दोन विभाग आहेत. गणेश पुराणामध्ये गणपती संदर्भातील अनेक कथा सांगितलेल्या आहेत. या पुराणानुसार एक गरीब क्षत्रिय होता. त्याने कुटुंब पोषणासाठी अनेक व्यवसाय केले, पण त्याला द्रव्यप्राप्ती काही होईना. शेवटी संसाराला कंटाळून तो रानात गेला. तिथे त्याला सौभरी ऋषींचं दर्शन झालं. त्याला श्रावण शुद्ध चतुर्थीपासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत गणपतीची आराधना करण्यास सांगण्यात आलं. त्याने त्याप्रमाणे करताच त्याला धनसंपदा प्राप्त झाली. पुढील जन्मी तो कर्दम नावाचा ऋषी झाला. त्यानुसार गणेश चतुर्थी हे एक व्रत बनलं. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. गणेश भक्तात संकष्टी चतुर्थीप्रमाणेच या दिवसाला देखील महत्त्व आहे. असं म्हणतात की विघ्नहर्ता गणेशाच्या जयंती दिनी उपवास व विधीपूर्वक त्यांची पूजा केल्यास संतती सुख आणि वैवाहिक जीवनात सुख मिळते. तसेच माणसाच्या जीवनातील प्रत्येक समस्या दुःखापासून मुक्ती मिळते. गणेश जयंतीच्या दिवशी पहाटेलाच शुभमुहूर्तावर गणपतीला तिळानं स्नान घालावं आणि नंतर फुले, दुर्वा, धूप, दिवा इत्यादींनी पूजा करावी. या दिवशी चंद्रदर्शन हे निषिद्ध मानलं जातं, कारण विनायक चतुर्थीला चंद्र दिसला तर कलंक लागतो असं म्हटलं जातं.
मित्रांनो, आता हे चंद्रदर्शन वर्ज्य का मानलं जातं? ते गणेश चतुर्थीला वर्ज्य मानलं जातं, तर संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन केल्याशिवाय अन्नप्राशन का केलं जात नाही? या प्रश्नांची उत्तरं देणारा एक छोटा शॉर्ट व्हिडिओ या चॅनलवर मी टाकलेला आहे. आपण तो अवश्य बघा, त्याचं उत्तर तुम्हाला त्या छोट्या व्हिडिओमधून सापडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक एवढंच. आपणा सर्वांना माघ गणेश जयंतीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. माघ गणेश जयंतीला श्री गणेश आपल्यावर कृपादृष्टी करो, आपल्याला धन धान्य, पुत्र पौत्र आणि धनसंपत्ती बहाल करो, या आपणा सर्वांसाठी सदिच्छा आणि श्री गणरायाच्या चरणी अशीच मी प्रार्थना करतो आणि आपली रजा करतो. नमस्कार.